नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हिवाळा येताच थंड वारे शरीराला सुन्न करतात. विशेषतः वृद्धांसाठी हा ऋतू जितका चांगला असतो तितकाच तो धोकादायकसुद्धा असू शकतो. हिवाळ्यात वृद्धांचं शरीर उबदार आणि मजबूत राहणं खूप आवश्यक आहे. थोडासा निष्काळजीपणा सांधेदुखी, सर्दी, रक्तदाब किंवा मग अगदी हृदयाच्या समस्यांना सुद्धा कारणीभूत ठरू शकते. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला सात गोष्टींबद्दल सांगणार आहे ज्या वृद्धांना उबदार ठेवतात, शक्ती देतात आणि थंडीतही त्यांना तरुण ठेवतात. मंडळी, व्हिडिओ खूप प्रेरणादायी असणार आहे, तर काहीही न वगळता, कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला सुरुवात करूया. क्रमांक एक वरती आहे देशी तूप, गाईचं शुद्ध तूप, हिवाळ्यामध्ये सर्वोत्तम टॉनिक. जर तुम्ही साठ वर्षांपेक्षा जास्त असाल तर तूप तुमच्या शरीराचा सर्वात चांगला मित्र आहे. देशी तूप हिवाळ्यामध्ये शरीराला आतून उबदार ठेवतं, ते सांधे स्नेहन वाढवतं आणि थंडीमुळे होणारा कडकपणा कमी करतं. याचे खूप फायदे आहेत. कोरडेपणा आणि खडबडीत त्वचा प्रतिबंधित करतं, हाडांची लवचिकता वाढवतं, मेंदू आणि नसांचं पोषण आणि सर्दी आणि खोकल्यापासून सुद्धा संरक्षण करतं. आता प्रश्न येतो की हे तूप नक्की कसं घ्यायचं? तर बघा, सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा तूप कोमट पाण्यासोबत घ्यायचं आहे किंवा दररोज तुम्ही चपाती बनवत असाल, भाकरी बनवत असाल, दलिया किंवा मग, अ, तुम्ही जे काही भाजी वगैरे बनवत असाल तर त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे तूप घालायचं. तूप खाण्याचं प्रमाण मर्यादित ठेवण्याचं लक्षात ठेवा, म्हणजे एक ते दोन चमचे, त्यापेक्षा ते जास्त शरीरामध्ये घेऊ नका. जास्त सेवन केल्याने वजनही वाढतं आणि कोलेस्ट्रॉलसुद्धा वाढू शकतं. तर हे झालं तुपाबद्दल. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे नैसर्गिक ऊर्जा वाढवणारा गूळ. केवळ सर्दी कमी करणारा नाही तर एक औषध देखील आहे. मंडळी, गूळ हिवाळ्यामध्ये फक्त गोडवाच देत नाही तर एक औषध देखील असतं. ते शरीराला उबदार ठेवतं, रक्त शुद्ध करतं आणि सर्दीपासून सुद्धा संरक्षण करतं. आता गुळाचे फायदे काय आहेत? लोह आणि खनिजांनी समृद्ध, ते पचन सुधारतं, शरीरामध्ये हिमोग्लोबिन आणि ऊर्जा पातळी वाढवतं आणि हिवाळ्यामध्ये थकवा आणि आळससुद्धा कमी करतं. आता गूळ कसा घ्यायचा? जेवणानंतर शरीर उबदार ठेवण्यासाठी गुळाचा एक छोटा तुकडा किंवा गूळ आणि लसूण एकत्र खा. हिवाळ्याच्या हंगामामध्ये गूळ आणि तिळाचे लाडू देखील खूप फायदेशीर आहेत. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर कृपया व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये हे नक्की सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात.
क्रमांक तीनवरती आहे तीळ आणि शेंगदाणे. शरीराला पोलादासारखी ताकद देतात. तीळ आणि शेंगदाणे हिवाळ्यामध्ये स्वस्त आणि प्रभावी ऊर्जेचे स्रोत आहेत. दोन्हीही निरोगी चरबी, प्रथिने आणि कॅल्शियमने समृद्ध असतात, जे वृद्धांची हाडे मजबूत ठेवण्यास मदत करतात. आता तीळ आणि शेंगदाणे यांचे नक्की फायदे काय आहेत तर बघा, हे हाडं मजबूत करतात, सांधेदुखी आणि कडकपणा कमी करतात, शरीराला थंडीपासून वाचवतात सुद्धा, त्वचेची आर्द्रता राखतात. आता हे खायचं कसं? दररोज सकाळी मूठभर शेंगदाणे भाजून आणि तिळाचा लाडू किंवा तिळगुळाची चक्की हे खायचं. रात्री कोमट दुधासोबत तुम्ही एक चमचा भाजलेले तीळसुद्धा खाऊ शकता. एक्झॅक्ट कसं खायचं? भाजलेले तीळ खाऊन घ्यायचे आणि त्याच्यानंतर कोमट दूध प्यायचं. क्रमांक चारवरती आहे बाजरीची भाकरी आणि सूप. सगळ्यांना माहीत आहे की बाजरीची भाकरी हिवाळ्यामध्ये खाणं खूप चांगलं असतं. हिवाळ्यात ऊर्जेचा खजिना असतो ते बाजरीची भाकरी आणि सूप. बाजरी हे एक पारंपरिक धान्य आहे, ते खूप जणांना आवडतही नाही, थोडंसं कडसर लागतं म्हणून, पण हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि ते विशेषतः तुम्ही हिवाळ्यामध्ये शरीराला उबदार आणि सक्रिय ठेवण्यासाठी नक्कीच ते आहारामध्ये समायोजित करू शकता. त्यात लोह, कॅल्शियम, फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं. फायदे काय आहेत तर शरीराचं तापमान ते नियंत्रित ठेवतं, रक्ताभिसरण सुधारतं, पचन सुधारतं आणि मधुमेह आणि रक्तदाबसुद्धा नियंत्रित करतं. आता ही बाजरी खायची कशी तर बघा, बाजरीचा वापर तुम्ही भाकरी बनवण्यासाठी किंवा खिचडी म्हणून करू शकता. संध्याकाळी तुम्ही गरम सूप, डाळ, मिश्र भाज्या किंवा टोमॅटो सूपसुद्धा घेऊ शकता. सूपमध्ये काळी मिरी, आलं आणि लसूण घाला. हे सर्दीसाठी घरगुती खूप चांगला उपाय आहे. क्रमांक पाचवरती आहे आलं आणि तुळस. सर्दीपासून बचाव करण्यासाठी आलं आणि तुळस हे अमृत आहे. म्हणून सर्दीच्या दिवसांमध्ये किंवा थंडीच्या दिवसांमध्ये हे तुळस आणि आलं हे आपल्या घरामध्ये असायलाच हवं. मंडळी, सर्दी, खोकला, घसा खवखवणं हे वृद्धांमध्ये सामान्य गोष्ट आहे. आलं आणि तुळस दोन्ही शरीराला उबदार ठेवतात आणि रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवतात. फायदे काय आहेत या तुळस आणि अद्रकचे किंवा आल्याचे? खोकला, फ्लू प्रतिबंधित करतं, रक्ताभिसरण सुधारतं आणि सांधेदुखीसुद्धा कमी करतं. शरीरातील उष्णता आणि ऊर्जा वाढवतं. आता हे आलं आणि तुळस नक्की खायची कशी तर बघा, तुळशीच्या आणि आल्याच्या आलं आणि तुळशीचा तुम्ही चहा बनवू शकता. सकाळी आणि संध्याकाळी तो पिऊ शकता. दिवसातून दोनदा एक चमचा आल्याचा रस आणि मधसुद्धा घेऊ शकता. दररोज चार ते पाच तुळशीची पाने तुम्ही चावून खाऊ शकता.
क्रमांक सहावरती आहे सुकामेवा. शरीरामध्ये हिवाळ्यामध्ये शरीरासाठी एक ढाल. काजू, बदाम, अक्रोड, मनुके हिवाळ्यामध्ये वृद्धांना अंतर्गत शक्ती प्रदान करतात. त्यात omega three fatty acid, vitamin E आणि खनिजेसुद्धा असतात, जी हाडे, मेंदू आणि हृदय मजबूत ठेवतात. आता याचे फायदे काय आहेत? तर हे थंड हवामानामध्ये शरीराला उबदारपणा प्रदान करतात. ते हृदय आणि मन दोन्हींचं पोषण करतात. थकवा आणि आळससुद्धा दूर करतात आणि आपली त्वचासुद्धा चमकदार बनवतात. ते कसं घ्यायचं आहे? सकाळी चार ते पाच भिजवलेले बदाम, दररोज एक मूठभर मिश्रित सुकामेवा खायचा आहे आणि मनुका किंवा अक्रोड मिसळलेले दूध प्यायचं आहे. मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. क्रमांक सातवरती आहे सर्वांचं आवडतं हळदीचं दूध. सर्दी आणि अनेक आजारांपासून संरक्षणात्मक कवच. आयुर्वेदामध्ये हळदीच्या दुधाला गोल्डन मिल्क म्हटलं जातं. सर्दीपासून संरक्षण, वेदना कमी करणं आणि झोपेसाठी हे एक उत्कृष्ट घरगुती उपाय आहे. फायदे काय आहेत? तर रोगप्रतिकारशक्ती वाढवतं, सर्दीपासून संरक्षण करतं, सांधे आणि नसा दुखणं कमी करतं, झोप आणि पचन सुधारतं. ते कसं घ्यावं? तर बघा, झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट दूध आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घेऊन प्यायचे आहे. हवे असल्यास थोडासा गूळ किंवा थोडीशी मध सुद्धा तुम्ही घालू शकता. आता एक बोनस टिप्स आहे. फक्त अन्नच नाही तर काही सवयी देखील शरीराला थंडीपासून वाचवू शकतात. उदाहरणार्थ, दररोज सकाळी पंधरा मिनिटे उन्हामध्ये घालवा. पायांना मोहरीच्या तेलाने मालिश करा. कोमट पाणी प्या. थंड हवेत बाहेर जाण्यापूर्वी डोके आणि कान झाकून घ्या. हिवाळ्यामध्ये या सात गोष्टी तुमच्या आरोग्यासाठी ढाल म्हणून काम करतीलच, परंतु जर वृद्धांनी त्यांच्या त्यांच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये समावेश केला आणि आणखी काही गोष्टी केल्या तर ही थंडी त्यांना नक्कीच जाणवणार नाही. तर अजून काही गोष्टी आहेत ज्या आपण बघणार आहोत. हिवाळ्यात वृद्धांमध्ये रक्ताभिसरण मंदावतं आणि त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होते, म्हणून सर्दी होणं किंवा शरीराचं तापमान कमी होणं यां त्यांच्यासाठी धोकादायक ठरत असतं. त्यामुळे वृद्धांनी काय करायचं आहे, वृद्धांनीच नाही तर इव्हन सर्वच व्यक्तींनी ही काळजी आपली जर घेतली तर अगदी लहानांपासून तर वृद्धांपर्यंत काहीही त्रास होणार नाही थंडीचा. नेहमी लोकरीचे कपडे घालायचे, मोजे, टोपी, हातमोजे घालून राहायचं. झोपताना डोकं झाकून घ्यायचं, डोकं आणि पाय झाकून घ्यायचे, कारण शरीरातील बहुतेक उष्णता येथूनच बाहेर पडत असते. घरामध्ये सुद्धा हलकंसं जॅकेट किंवा शॉल घ्यायची. जर खूप थंडी असेल तर हीटर तुम्ही वापरू शकता, पण खोलीमध्ये काही प्रमाणामध्ये वायुवीजन सुनिश्चित करायचे आहे. लक्षात ठेवा की वृद्धांमध्ये थंडीमुळे हृदयविकाराचा झटका, स्ट्रोक आणि बरेच असे गंभीर गुंतागुंतीचे आजार होत असतात, त्याच्यामुळे याची काळजी घ्यायची. अगोदर तुम्हाला सांगितलेलंच आहे की उबदार पदार्थ खायचे, जे सात पदार्थ आहे ते नक्की खायचे. त्याच्या पुढची गोष्ट आहे की सकाळी लवकर सूर्यस्नान करायला विसरायचं नाही. आता सूर्यस्नान म्हणजे काय की सूर्याच्या किरणांमध्ये आपल्याला उभं राहायचं आहे पंधरा ते वीस मिनटं, कारण सूर्याच्या किरणांमुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळतं आणि थंडीच्या दिवसांमध्ये ते आणखीच मिळतं. म्हणून सूर्यप्रकाशामध्ये आपल्याला बसायचं आहे. जर तुम्हाला शक्य नसेल बसणं, तुम्ही पेपर वाचता, तुम्ही चहा घेता किंवा इतरही काही कामं करता, भाजी निवडता, अशा कामांसाठी अगदी केस विंचरणं असेल किंवा अगदी थोडासा वेळ आठ ते दहा वाजेपर्यंतचा, सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंतचा जो वेळ असतो त्याच्यामध्ये स्त्रिया पुरुष सर्वांनी थोडा वेळ तरी किमान पंधरा वीस मिनिटं तरी त्या उन्हामध्ये बसायचं आहे. काम केलं तरी चालेल, फक्त उन्हामध्ये जाऊन तुम्हाला सूर्यस्नान घ्यायचं आहे. सूर्यस्नान घेत असताना डोकं झाकून घ्यायचं आणि आवश्यक असल्यास सनग्लासेस घालायचे. तशी आवश्यकता वाटत नसेल तर नाही घे घातले तरीसुद्धा चालेल. आता याच्यामुळे काय होतं की सांधेदुखी, अशक्तपणा किंवा कॅल्शियमच्या कमतरतेपासून सुद्धा आपल्याला आराम मिळतो. त्याच्यानंतर तुम्ही आरोग्याबाबत जागरूक राहणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे फिरायला जा, हलकासा व्यायाम करा. हिवाळ्यामध्ये काय होतं, थंडीमुळे वृद्धांना अनेकदा घरातच राहावं लागतं, त्यामुळे सुस्ती आणि कडकपणा वाढतो. दररोज सकाळी किंवा दुपारी सूर्यप्रकाशामध्ये फिरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हलकासा योगा, स्ट्रेचिंग किंवा प्राणायाम करा. जर बाहेर खूप थंडी असेल तर तुम्ही घरामध्येच व्यायाम करू शकता. नियमित व्यायामामुळे रक्तप्रवाह सुधारतो, साखर आणि रक्तदाब नियंत्रित राहतो आणि शरीराला उबदारसुद्धा वाटतं. मंडळी, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तो इतरांसोबत नक्की शेअर करा. आता तुमच्या आहारामध्ये गूळ, तीळ, बदाम, शेंगदाणे, तूप, आलं, लसूण, दालचिनी या गोष्टी तर तुम्ही ॲड करणारच आहात, पण काही अन्न जे आहे ते खायचं टाळायचं, ते म्हणजे तळलेले किंवा मग थंड पदार्थ, फ्रीजमधून काढलेले पदार्थ, फ्रीजमधलं पाणी. हिवाळ्यामध्ये गरम पदार्थ शरीराची ऊर्जा टिकवून ठेवतात आणि सर्दी टाळतात. आंघोळीच्या वेळेकडे लक्ष द्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये थंड पाण्याने आंघोळ करणं वृद्धांसाठी खूप धोकादायक असतं. नेहमी कोमट पाण्याने आंघोळ करा. सकाळी लवकर आंघोळ करण्याची गरज नाही, सूर्योदयानंतर आंघोळ केली तरीसुद्धा चालेल. आंघोळीनंतर तुमचं शरीर पूर्णपणे कोरडं करा, कपडे घाला. आंघोळीपूर्वी हलकंसं तेलाने मालिश केल्याने शरीर उबदार राहतं आणि त्वचासुद्धा ओलावदार राहते. हिवाळ्यामध्ये आंघोळ करताना निष्काळजीपणामुळे सांधेदुखी, सर्दी, फ्लू किंवा अशक्तपणा येत असतो, ज्यामुळे वृद्ध लोकांमध्ये शरीराला भेगा पडणं किंवा मग अशा गोष्टी होत असतात. त्याचबरोबर बघा, हवा कोरडी असते, त्याच्यामुळे वृद्धांमध्ये शरीराला भेगा पडणं, खाज येऊ शकते. दररोज आंघोळीनंतर बॉडी लोशन किंवा मग नारळाचं तेल तुम्ही लावू शकता. ओठांवरती आपलं देशी गाईचं तूप किंवा मग वॅसलीन वापरू शकता. हायड्रेटेड राहण्यासाठी दिवसभर भरपूर पाणी प्या. त्वचेची आर्द्रता राखणं हे केवळ दिखाव्यासाठी नाही, तर संसर्ग आणि बुरशीजन्य संसर्ग रोखण्यासाठी देखील महत्त्वाचं आहे. मंडळी, कृपया हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
घरातील तापमान संतुलित ठेवा. हिवाळा खूप थंडही असू शकतो, त्यामुळे जर तुम्ही हीटर किंवा ब्लोअर वापरत असाल तर हवेतील आर्द्रता राखण्यासाठी जवळ एक वाटी पाणी घ्यायचं आहे. दरवाजे आणि खिडक्यांमधून थंड हवा रोखण्यासाठी पडदे किंवा जाड कपडा वापरा. ऑक्सिजनचा प्रवाह राखण्यासाठी खोलीमध्ये सौम्य वायुवीजन ठेवा. रात्री रूम हीटर चालू ठेवून झोपू नका. खूप गरम किंवा खूप थंड दोन्ही वातावरण हे वृद्धांसाठी हानिकारकच असतात. नियमित आरोग्यासाठी तयार राहा. हिवाळ्यामध्ये रक्तदाब, हृदय आणि सांध्याच्या समस्या वाढत असतात, त्याच्यामुळे नियमित तपासणी करणंसुद्धा गरजेचं असतं. तुमचा रक्तदाब, साखर आणि कोलेस्ट्रॉल तपासत राहा. जर तुम्हाला हृदयरोग असेल, दम्यासारखा जुनाट आजार असेल तर तुमची औषधं नियमितपणे घ्या. अचानक धाप लागणं, श्वास लागणं, छातीमध्ये दुखणं किंवा खूप थंडी वाजणं यासारख्या लक्षणांकडे हिवाळ्यामध्ये तरी दुर्लक्ष करू नका. तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आणि एक महत्त्वाची गोष्ट, या सर्व गोष्टी करता करता मानसिकदृष्ट्या आनंदी आणि सक्रिय राहा. हिवाळ्यामध्ये दिवस कमी आणि रात्री जास्त असल्याने वृद्धांमध्ये एकटेपणा आणि नैराश्य येणं साहजिक आहे. दररोज कुटुंब आणि मित्रांसोबत थोडासा वेळ घालवा. धार्मिक ग्रंथ वाचा, संगीत ऐका, तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी करा. ध्यान आणि प्राणायाम मनाला शांत करण्यास मदत करतात. दररोज काहीतरी नवीन करण्याचा आणि काहीतरी गोष्टींमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, आनंदी आणि सक्रिय मन वृद्धांना प्रत्येक आजाराशी लढण्याची शक्ती देत असतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त किमान पाच व्यक्तींसोबत तरी शेअर नक्की करा आणि मला कमेंटमध्ये हे सुद्धा सांगा की तुम्ही किती व्यक्तींसोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. धन्यवाद.